नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे जीजीला मात्र आता या निक्कीचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा जीजी आता नानांना म्हणत असते, या निक्कीने ना नुसता कहर केला, हिने ना रायाच्या मागे लागायचंच ठरवलंय, पण हा राया हा राया पण तिचं का ऐकतोय ना तेच कळत नाही. इथून मागे सारखी रायाला त्रास देत होती, पण आता तर बघा ना, आता तर डायरेक्ट लग्न करायला निघाली. काय तर म्हणे येत्या दोन दिवसात मुहूर्त काढा आणि आमचं लग्न लावून द्या. असं कुठे असतं का? काय चालू आहे ना मला काही समजतच नाही. पण मात्र एवढं कळतंय ही निक्की आणि जय दोघे मिळून रायाला फसवताय. त्याच वेळेस आता जीजी लगेच नानांच्या हातात पाण्याचा ग्लास देते. आता मात्र लगेच जीजीच्या पायाला ती मंजिरीच्या ओढणीत जी चिठ्ठी पडलेली असते ती चिठ्ठी लागते. आता जीजीचं लक्ष खाली जातं. जीजी बघते तर आता तिथे चिठ्ठी पडलेली असते. तेव्हा जीजी नानांना म्हणू लागते, कसली चिठ्ठी पडली इकडे, असे म्हणून जीजी ती चिठ्ठी उचलते आणि ती चिठ्ठी आता जीजी उघडून वाचणार तेच शशिकला येते आणि पटकन जीजीच्या हातनं ती चिठ्ठी हिसकावते आणि म्हणू लागते, ओ जाऊ बाई, अहो दुसऱ्यांच्या वस्तूला कशाला हात लावत असतात, ही चिठ्ठी माझी तुम्हाला माहिती नाही आहे का? त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, तुझी चिठ्ठी तू कशावरून म्हणतेस गं, आणि हे बघ इकडे ती चिठ्ठी माझ्या पायात घुटमळली म्हणून ती उचलली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही तुम्हाला ना मुद्दामून सवयच आहे, घरात दुसऱ्यांचं काय चालू आहे काय नाही हे जाणून घ्यायचं असतं ना, म्हणून इतरांच्या कामात सारखी ढवळाढवळ करत असता तुम्ही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए शशिकला, अगं तुझी चिठ्ठी ना तुला भेटली ना, मग एवढं कशाला ओरडते? आता मुळात म्हणजे ना मला डाऊट आलाय की तुझी चिठ्ठी नाहीच आहे, मला वाचायची, ते इकडे शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, किती बाई विचित्र आहे, आता सांगितलं ना माझी यादी ती माझी चिठ्ठी तुम्हाला कशाला हवी, नाही देणार जा. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला लवकरात लवकर चिठ्ठी दे, मला वाचायची. त्यावर शशिकला म्हणू लागते, देणार नाही, सांगितलं ना माझी चिठ्ठी ती अजिबात भेटणार नाही, हिशोबाचा खेळ आहे हा सगळा, अजिबात मिळणार नाही, काय काय बायका असतात मला ना काही समजतच नाही, असे म्हणून शशिकला ती चिठ्ठी घेऊन आतमध्ये निघून जाते. आता मात्र जीजीला जरा विचित्रच वाटतं, जर हिची हिशोबाची चिठ्ठी होती तर एवढी काय चिडचिड करत गेली. आता लगेच जीजी मात्र नानांना काही म्हणणार तेच नाना म्हणू लागतात, जाऊ दे उमे, असेल तिची, दे सोडून. तर इकडे आता निक्की मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ती जयला म्हणत असते, जय अरे काय चालू आहे तुझं, उगाच कशाला मला त्या म्हातारीच्या घरी पाठवतोय, अरे तिकडे राहायला गेले ना तर ती म्हातारी मला सारखे टोमणे मारेल आणि मला ते आवडत नाही, त्यामुळे जय प्लीज मला नाही जायचं. आता लगेच जय म्हणू लागते, ए बाई मी हे सगळं का करतोय तुला समजतंय का? तेव्हा निक्की म्हणू लागते, जय तू काहीही म्हण पण मला तिकडे जायला अजिबात आवडत नाही, त्या म्हातारीचं तोंड पाहायलाच आवडत नाही, असं वाटतं ना त्या म्हातारीला असं उलटं टांगून चापकाने फोडून काढावं.
पण त्यांचं नशीब चांगलं, माझं त्या रायावरती प्रेम आहे आणि रायाला त्यांच्या घरचे सगळे आवडतात ना, म्हणून मी इतके दिवस गप्प बसले, नाहीतर या घरच्यांना ना सोडलं नसतं मी. त्यावर लगेच जय लागतं, झालं तुझं शिव्या देऊन झालं असेल निक्की, तर मी बोलू? अगं तुला उलट चांगली संधी मिळाली. हे बघ, शत्रूशी जर सामना करायचा असेल तर चार पावलं मागे जावं लागतं निक्की, आणि तुला हा गोल्डन चान्स मिळाला, या संधीचं तुला सोनं करावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय मला आणि संधी मिळाली? कसली संधी? अरे पण मला माझं घर आहे की, मला नाही जायचं त्यांच्या घरात राहायला. आणि जय, मला असं दुसऱ्यांच्या घरात कम्फर्टेबल नाही वाटत रे, मला माझंच घर आवडतं राहायला. त्यावर जय म्हणू लागतो, मला मान्य आहे निक्की, तू तिकडे कम्फर्ट नसणार आहे, पण तू तिकडे गेल्यानंतर ती मंजिरी आणि ती म्हातारी डिस्कम्फर्टेबल होणार आहे. त्यामुळे बघ तुला काय करायचंय, आयती संधी चालून आली, तू विचार कर आणि मग ठरव. त्यावर निक्की म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय? त्यावर जय म्हणू लागतो, तुला त्या मंजिरीला हरवायचंय ना, तिच्याशी लढाई करायची ना तुला? अगं मग ती पोरगी साधीसुधी नाही आहे, असं साधीसुधी समजू नको, ती मंजिरी खूप डेंजर आहे. त्यामुळे जर तुला तिच्याशी लढायचं असेल तर तुला चार पावलं मागे यावंच लागेल. अगं शत्रूला असंच त्याच्या घरात घुसून मारायचं असतं आणि तुला तर इकडे संधी मिळते, तुला शत्रू स्वतःहून पायघड्या टाकत बोलावतोय आणि तू खुशाल जायला नकार देते निक्की. मला ना हे पटत नाही. अगं या सगळ्या तुझं भलं होणार आहे, त्यामुळे तू जा तिकडे आणि तिकडे राहा. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, तसं तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे, मला तिकडे जाऊन त्यांना माझा इंगा दाखवावंच लागेल. त्यावर जय म्हणू लागतो, दाखवायचा आहे ना इंगा, मग लगेच आवर आणि बैस गाडीत, उशीर करू नको. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निक्की, तिकडे गेल्यानंतर तुला तुझे कान डोळे उघडे ठेवायचे सतत. ती मंजिरी कधीही काहीही करू शकते, त्यामुळे तुला अगदी सावधपणे सगळं काही करावं लागेल. आपला प्लॅन सक्सेसफुल झाला पाहिजे. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, जय मी निक्की निक्की, अरे डोळे बंद जरी असले ना तरी योग्य काय अयोग्य काय हे बरोबर सांगू शकते मी, त्यामुळे तू काळजी करू नको, मी तिकडे बरोबर सगळं आपल्या प्लॅननुसारच करेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग ठरलं तसंच व्हायला पाहिजे. त्या मंजिरीला आणि त्या म्हातारीला असं असा त्रास देणार का बास, त्यांना तुझा इंगा काय ना हे समजलंच पाहिजे. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, चालेल जय, मग मला आता माझ्या मिशनला सुरुवात करावी लागेल. आपण ठरवलंय त्या प्लॅनप्रमाणे सगळं होणार, चल मग मी निघते, उशीर कशाला करायचा. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, अगं मला पण येऊ दे की तुझ्याबरोबर, कसं आहे आता तू त्या मंजिरीच्या बरबादीसाठी एवढी नवीन सुरुवात करते, मग मलाही मंजिरीची बरबादी झालेली बघायचं आहे की नाही, मग आपण दोघे बरोबर जाऊया, चल मी तुला सोडायला येतो. असे म्हणून जय आणि निक्की दोघेही इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. आता शशिकला काकी रूममध्ये येते आणि म्हणू लागते, काय जीजी ही कसली चिठ्ठी सापडली आणि काय होतं या चिठ्ठीत, एवढी माझ्याबरोबर भांडत होती, नाही नाही नाही, नेमकं काय असेल या चिठ्ठीत, मला बघावंच लागेल. असे म्हणून शशिकला आता ती चिठ्ठी उघडते आणि वाचू लागते. आता मात्र चिठ्ठी वाचता शशिकला धक्काच बसतो.
कारण त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, अण्णांचा मृत्यू मंजिरीच्या टेम्पोला धडकून झालेला आहे मंजिरी, आणि ही गोष्ट रायाला माहिती आणि तुला वाचवण्यासाठी राया निक्कीचं सगळं ऐकतोय, तुला वाचवण्यासाठी राया निक्कीबरोबर लग्न करतोय आणि खाली अबोली शिंदे असं लिहिलेलं असतं. आता मात्र शशिकलाला समजलेलं असतं, अरे बापरे, म्हणजे हा सगळा प्रकार आहे तर त्या अण्णाचा मृत्यू या मंजिरीच्या टेम्पोला धडकून झालाय आणि राया तिला वाचवण्यासाठी हे लग्न करतोय. काय ब्रेकिंग न्यूज लागली माझ्या हातात, अरे वा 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 असे म्हणून शशिकला खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता रुजिदा मम्मी मम्मी करत रूममध्ये येते. आता शशिकला पटकन कपाटात एक पुस्तक असतं, त्या पुस्तकात ती चिठ्ठी लपवते. आता लगेच रुजिदा रूममध्ये येतात, शशिकला म्हणू लागते, ती इश्की इकडे नाही आहे पण तिची कमी काही तू भरून काढतेस का, काय मम्मी मम्मी लावलंय, काय काम आहे बोल. त्यावर लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी केव्हाचा तुझा फोन वाजतोय म्हणून तुझ्याकडे घेऊन आले, बघ ना किती वेळचा वाजत होता. आता रुजिदा शशिकलाकडे बघू लागते. त्यावर शशिकला म्हणू लागते, झालं दिलाय ना फोन, मग निघायचं लगेच इकडनं. त्यावर रुजिदा म्हणू लागते, मम्मी मला थोडंसं बोलायचं होतं गं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही मी काही ऐकून घेणार नाही, असं म्हटलं तरी तू बोलायची राहणार आहे, चल बोल काय बोलायचं बोल पटकन. त्यावर रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी तू त्या निक्कीला खरंच आपल्या घरात बोलवलंय का, कशाला बोलवतेस इकडे, नको बोलू तिला इकडे. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, ए बाई तुझा काय प्रॉब्लेम आहे गं, तू इकडे माहीरवाशीन म्हणून आली ना, मग चार दिवस सुखाने राहायचं, आनंद घ्यायचा, मजेत राहायचं आणि निघायचं. तू इकडे का आली, कधी जाणार आहे, कमून आली हे विचारलं मी तुला नाही ना, मग तू माझ्या कामात दखलंदाजी घेऊ नको आणि मी जे ठरवलंय ते मी करणारच. मी त्या निक्कीला या घरात बोलवणार, ती माझी मर्जी, घर माझं आहे, त्यामुळे मला जे काय करायचं आहे ते मी स्वतःच्या मर्जीनेच करणार. त्यावर रुजिदा म्हणू लागते, पण मम्मी तू त्या निक्कीला इकडे बोलून खूप मोठी चूक करते. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो आणि ती म्हातारी तुझी ती जीजी, अगं त्या राया गुंडाला एवढं आपलं पोरगं पोरगं मानते, आपल्या घरात बोलवते, त्याचा थाटमाट करते आणि आता तर काय आपल्या घराचंच करून ठेवलं आहे ना त्याला, ते सगळं चालतं तुम्हा लोकांना. आणि मी त्या निक्कीला या घरात बोलवलं मावशीच्या नात्याने तर ते नाही चालत तुम्हाला. त्यामुळे हे बघा, हे घर माझं आहे, काय करायचं काय नाही हे माझं मी ठरवणार. त्यामुळे मी निक्कीला या घरात बोलवणार आणि तिचं लग्न धूमधडाक्यात लावणार म्हणजे लावणार. तुला जर पटत नसेल तर लगेच तुझी बॅग भरायची आणि तुझ्या नवऱ्याच्या घरी निघायचा सांगून ठेवते, अशी ताकीद आता शशिकलाने रुजिदाला दिलेली असते. तर इकडे बाहेर आता जय मंजिरीच्या घरी पोहोचलेला असतो. आता लगेच गाडीतनं बॅगा काढत जय आणि निक्की दोघेही गाडीतनं उतरतात. तेव्हा लगेच आता जय लागतो, बरं निक्की आता तुला तुझ्या मिशनला सुरुवात करायची, ऑल the best, आपण ठरवलंय तसंच सगळं कर. या म्हातारी आणि मंजिरीला तुझा इंगा काय असतो ना ते दाखव आणि कान सतर्क ठेव, सगळं काही प्लॅनप्रमाणे व्हायला पाहिजे. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो जय तू काळजी करू नको, आता ही निक्की काय चीज आहे हे या लोकांना नक्कीच कळेल, असे म्हणून आता जय तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस शशिकला तिकडे येते.
आता लगेच शशिकला निक्कीला म्हणू लागते, निक्की आलीस तू? अगं केव्हाची चापकासारखी वाट बघत होती, किती उशीर केला, चल पटकन चल. आता निक्की आणि शशिकला दोघीही दरवाज्यात येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, थांब थांब एक मिनिट, रुजिदा मंजिरी सगळे या इकडे, बघा बघा कोण आलंय. आता सर्वजण धावतच हॉलमध्ये येतात आणि बघतात तर काय, निक्की बॅगा घेऊन आलेली असते. हे सगळं बघून मंजिरी, नाना, जीजी, रुजिदा सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू ही तर खरंच इकडे राहायला आली. त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, हो इकडे येणारच मी. आता कसं आहे ना, हे माझं सासर घर आहे ना, मग मला इकडे सवय पाहिजे की नाही, म्हणून मी इकडे आले. मंजिरीला जीजीला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए ये ये तुझं स्वागत आहे, थांब थांब एक मिनिट, मी पटकन आल्या. आता लगेच शशिकला किचनमध्ये जाते. रुजिदा आता तिथे उभी असताना शशिकला म्हणू लागते, चल हो बाजूला. आता लगेच आतमधनं तुकडा वगैरे शशिकला घेऊन आली असते. आता शशिकला लगेच इथे निक्कीची दृष्ट काढू लागते आणि म्हणू लागते, आलेल्या गेलेल्यांची आणि मी सोडून बाकीच्या घरातल्यांची दृष्ट नको लागायला आमच्या नवरीला, असे म्हणून आता दृष्ट काढते आणि लगेच रुजिदाला म्हणू लागते, दर टाकू नये. त्यावर रुजिदा म्हणू लागते, काय मी? तेव्हा छकुली आता लहान आहे की नाही तुझी अजून, मग तूच टाकायला पाहिजे ना, का सांगती तुझ्या छकुलीला, असे म्हणत आता शशिकला रुजिदावरती ओरडते. आता लगेच मंजिरी रुजूला खुणावते आणि टाकू नये म्हणू लागते. रुजिदा आता तो तुकडा बाहेर टाकून येते. त्याच वेळेस आता लगेच निक्की म्हणू लागते, काकू अहो हे काय होतं नवीनच. त्यावर शशिकला म्हणू लागते, अगं तू या घरात नवरी म्हणून येणार आहे, म्हणजे सुनबाई म्हणून तुझा गृहप्रवेश होणारच आहे, मग त्यावेळेस तुला मापटं ओलांडून यायचं आहे, पण आता कसे नवरी होणार आहे ना, मग उगाच कुणाला तुझी दृष्ट लागायला नको म्हणून तुझी दृष्ट काढली. आणि हो तुला माहिती आमचं हे घर खूपच संस्कारी आहे बरं का. या घरातले आमचे काही लोक ना संस्काराचे नुसते टिमके वाजत असतात. पाहुण्यांचं हे स्वागत करायला पाहिजे, सुनेचं असं स्वागत करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, पण मात्र तसं काही करत नाही, फक्त तोंडाची वाफ घालवत असतात. त्यामुळे ना आता जे काही करायचं आहे ना ते मलाच करावं लागेल. थांब एक मिनिट, अजून एक बाकी आहे. आता शशिकला आतमध्ये जाते आणि औक्षणाचं ताट घेऊन येते. आता निक्की खूपच खुश होते आणि मला ते खरंच माझं औक्षण करणार आहे. त्यावर लगेच आता मंजिरी, रुजिदा सगळेजण शशिकलाकडे बघतच असतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, कसं आहे आता तू सुनबाई म्हणून या घरात येणार आहे ना, मग तुझं एवढं स्वागत तर व्हायलाच पाहिजे की नाही. काही लोकं नुसतंच आपला पोरगा पोरगा मानतात पण मनापासनं काहीच करत नाही, पण मी सगळं करणार हा, मी तुझं औक्षण करणार, स्वागत करून तुला घरात घेणार, असे म्हणून शशिकला आता निक्कीला ओवाळणार. तेच लगेच निक्की म्हणू लागते, थांब.
तू मावशी नको करू माझं औक्षण. आता शशिकला धक्का बसतो, का मी का नको करू, मग कोण करेल तुझं औक्षण? तेव्हा निक्की म्हणू लागते, कसं आहे ना, माझं रायावरती खूप प्रेम आहे मावशी, आणि रायाचं या घरावर ती त्याच्या आईवरती जास्त प्रेम आहे, त्यामुळे ना मला असं वाटतंय की रायाच्या आईने माझं औक्षण करावं आणि मला घरात घ्यावं. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, काय अगं का वेडेपणा करतेस तू, अगं त्या रायाची आई नाही करणार तुझं औक्षण, त्यामुळे प्लीज मला करू दे, मी तुला घरात घेते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, नाही गं, मला ना माझ्या रायाच्या आईच्या हातानेच औक्षण करायचे, राया खूप खुश होईल. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तसा राया खुश आहे ना तुझ्याबरोबर लग्न करून, करायचंय ना त्याला लग्न. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, हो तो तर डब्बल खुश आहे, पण त्याच्या आईने जर मला औक्षण करून आतमध्ये घेतलं तर तो आणखीनच खुश होईल, म्हणून मला रायाच्या खुशीसाठी मला ना जीजीच्याच हातनं औक्षण करायचंय. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, ठीक आहे बाई, तुझं हट्ट आहे म्हटल्यावर तो पूर्ण करावंच लागेल, ये मी ना जीजीला बोलावते. आता शशिकला लगेच जाऊबाईला म्हणजे जीजीला आवाज देते आणि म्हणू लागते, ओ जाऊबाई चला ना, बघताय काय, ऐकलंय ना तिचं बोलणं, तुमच्या सुनबाईला तुमच्याच हातनं गृहप्रवेश करायचा आहे, म्हणजे औक्षण करून आतमध्ये यायचे हो, या चला पटकन या लवकर. आता मात्र जीजी रागाने शशिकलाकडे बघत असते. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो बघताय काय, चला या पटकन. त्यावर लगेच निक्की मनाशीच म्हणू लागते, म्हातारे घे घे औक्षणाचं ताट घे, या मंजिरीच्या नाकावर टिचून नाही तुझ्या हातनं औक्षण करून या घरात आले ना तर नावाची निक्की नाही या, बघ आता मी काय करते ते. आता लगेच जीजी रागाने शशिकलाकडे बघते आणि लगेच ते ताट हातात घेते. आता रुजिदा आणि मंजिरीला नानांना धक्काच बसतो. त्यावर लगेच मंजिरी रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी काय करतेस तू, तू खरंच औक्षण करून घरात घेणार आहे का तिला? त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, जमणार नाही, मी औक्षण करणार नाही, तुला यायचं असेल तर आतमध्ये ये, नाहीतर इकडनं निघून जा. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो असं काय करताय, रायाला तुम्ही पोरगा मानता की नाही, मग त्याची होणारी बायको आहे, त्यामुळे रायासाठी तरी एवढं करा का फक्त तोंडाची वाफ घालवता, पोरगा पोरगा कामापुरतं बोलत असता, तसं काही नाही आहे ना, सांगा लवकर. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, माझा निर्णय सांगितला ना, जमणार नाही, मी चौक्षण करणार नाही, हिला म्हणा यायचं असेल तर ये, नाहीतर निघ इकडनं. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, जीजी असं नका करू, रायाला खरंच खूप वाईट वाटेल, मी त्याची होणारी बायको आहे की नाही, त्यामुळे प्लीज रायासाठी एवढं करा ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे, मग एका अटीवरती मी तुझं औक्षण करायला तयार आहे, मला रायाच्या हा तोंडानं ऐकायचं आहे, जर तो म्हणाला की जीजी तू निक्कीचं औक्षण करून तिला आतमध्ये घे तरच मी तुझं औक्षण करून तुला आतमध्ये घेईल. आता जीजीला वाटतं की राया या सगळ्याला नकार देईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, एवढाच प्रॉब्लेम आहे का आई, मग टेन्शन घेऊ नका, मी लगेच रायाला कॉल करते. असे म्हणून आता लगेच निक्की रायाला फोन करते. आता फोन स्पीकरवरती ठेवते. आता निक्कीचा फोन येताच राया पटकन फोन उचलतो.
तेव्हा निक्की आता लाडालाडात मंजिरीसमोर विचारू लागते, राया अरे कसं आहे ना, मी इकडे तुझ्या मा म्हणजे माझ्या सासरी आले रे, पण माझी एक इच्छा आहे, माझ्या सासूबाईंनीच माझं औक्षण करून मला घरात घ्यावं. पण त्या म्हणतायत की तू जर बोलला तरच त्या असं करतील, औक्षण करतील आणि मला घरात घेतील. त्यामुळे प्लीज तुझ्या आईला एकदा सांग ना राया माझं औक्षण करायला. आता लगेच आता निक्की फोन जीजीसमोर धरते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मला बी असं वाटतंय की तुम्ही निक्कीचं औक्षण करून तिला घरात घ्यावं म्हणून. आता जीजी मंजिरी सगळ्यांना धक्का बसतो. जीजीला मात्र खूपच राग येतो, पण काही न बोलता जीजी गप्प असते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, कुठलंही शुभ कार्य कसं आहे ना आईच्या हातनं व्हायला पाहिजे की नाही, मग त्यामुळे प्लीज जीजी माझं ऐका, निक्कीचं औक्षण करा आणि तिला घरात घ्या. आता जीजीला मात्र रायाचा खूप राग आलेला असतो. जीजी काही न बोलता फोन बाजूला ठेवते आणि निक्कीचं औक्षण करते. निक्की मात्र खूपच खुश होते. जीजी रागातच आतमध्ये निघून जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, झालं ना औक्षण, ये ये आतमध्ये. आता निक्की लगेच आपले बूट तिथे दरवाजात बाहेरच काढते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कसले भारी संस्कार आहे बाई या मुलीचे, खरंच, ये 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 आतमध्ये. आता रुजिदाला धक्का देऊन शशिकला लगेच आता निक्कीला आतमध्ये घेऊन जाते आणि ओरडतच सांगू लागते, रुजिदा सगळ्या बॅग घेऊन ये तिच्या आतमध्ये. आता मंजिरी रुजिदा निक्कीकडेच बघत असतात. तर त्यानंतर इकडे रायाही घरी आलेला असतो. आता निक्की, राया आणि शशिकला तिघेही सोफ्यावरती बसलेले असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कसं आहे ना, दोन दिवसांनी खूप घाई गडबड आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी ना आत्ताच काय आराम करायचा आहे ना तो करून घ्या, नंतर तुम्हाला आराम करायला मिळणार नाही. आणि मी तर अशी एकमेव मुलगी बघते ग निक्की तुझ्यासारखी, अगं स्वतःच्या लग्नाची सगळी तयारी तू स्वतः करते, खरंच अशी मुलगी बघायला भेटत नाही हा. खरंच खरंच काय सॉलिड आहे तू. त्यावर निक्की म्हणू लागते, अगं मावशी आता हे सगळं मलाच करावं लागतंय ना, त्यामुळे धावपळ तर होणारच. आणि कसं आहे ना, आता आपल्या लाडक्या माणसाबरोबर लग्न करायचे म्हटल्यानंतर एवढी धावपळ सहन करावीच लागते गं. शेवटी मला माझं स्वप्न पूर्ण होताना बघायचं आहे ना. आता मुद्दामून मंजिरीकडे बघत आता निक्की टोमणे मारत असते. तर आता लगेच मंजिरीला मात्र खूप राग येतो. मंजिरी रागानेच रायाकडे बघू लागते. त्यावर निक्की म्हणू लागते, रायाचं जरी माझ्यावर प्रेम नव्हतं ना तरी माझं रायावर खूप प्रेम होतं आणि म्हणूनच आज माझं स्वप्न पूर्ण होणार आहे, माझं रायाबरोबर लग्न होणार आहे आणि ही एक्साइटमेंट माझ्यासाठी खूप भारी मावशी, त्यामुळे ही सगळी तयारी मी स्वतःहून करते. तेव्हा शशिकला मग ते वा वा एक नंबर, खरंच याला म्हणतात प्रेम, किती प्रेम आहे ना तुझं रायावर. आता मंजिरी मात्र रागानेच रायाकडे बघतच मनाशीच म्हणू लागते, ही निक्की तर डोक्यावर पडलेलीच आहे, पण हा राया पण असं का वागतोय ना तेच कळत नाही. राया मात्र आता मिस फायरकडे असं एकटक प्रेमाने बघत असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, होऊ दे बाई, तुमचं लग्न अगदी चांगल्या पद्धतीने पार पडू दे. कसं आहे ना, काही लोकांची नजरच वाईट असते, त्यामुळे ना उगाच काही व्हायला नको याचीच भीती वाटते. आता शशिकलाचा या बोलण्याचा जीजीला राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ही शशिकला ना हिचं तोंड काही बंद ठेवणार नाही, सतत काहीतरी बोलत असते, कुरगुड्या घालत असते, सतत चिखलात दगड मारून ना चिखल उडवण्याचं काम करत असते, मी ना हिला सोडणार नाही असे म्हणून जीजी तिला काही म्हणायला जाणार तेच मंजिरी तिला थांबवते आणि म्हणू लागते, जीजी जाऊ दे ना, अगं काकू आणि ती निकी कशी माहिती ना, उगाच कशाला तू नादाला लागते, नको त्यांच्या नादाला लागू. आता मात्र मंजिरीला रायाकडे बघून रायाच्या डोळ्यातनं मंजिरीला दिसून येतं, रायाला हे लग्न करायचं नसतं पण काहीतरी कारणावरून उगाच आपल्याशी खोटं बोलून राया हे लग्न करतोय हे मंजिरीला मात्र समजलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जीजीला मात्र रायाचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता मंजिरी लागते, जीजी अगं राया हे सगळं मुद्दामून नाही करत आहे गं, त्याचं कसलंही प्रेम वगैरे नाही आहे त्या निक्कीवरती. अगं मला रायाच्या डोळ्यात बघून लगेच कळतंय राया आपल्यापासून काहीतरी लपवतोय आणि ती निक्की त्याला ब्लॅकमेल करते म्हणून राया त्या निक्कीबरोबर लग्न करतोय आणि हे सगळं आपल्याला शोधून काढावं लागेल जीजी, आणि रायाचं हे लग्न होण्यापासून थांबवावं लागेल. आता मात्र जीजी आणि मंजिरी मिळून रायाचं हे लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता गुरुजी आलेले असतात तेव्हा मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी आज साखरपुडा आहे ना, पण काही झालं तर राया त्या निक्कीच्या हातात म्हणजेच बोटात अंगठी घालू शकत नाही, याचा सगळा बंदोबस्त मी करणार आहे. आता मंजिरीने काहीतरी प्लॅन ठरवलेला असतो. तर गुरुजी आलेले असतात तेव्हा गुरुजी आता रायाला म्हणतात, राया भाऊ तू ना अशी अंगठी घालण्याची प्रॅक्टिस करून बघ बरं. आता राया लगेच मिस फायरच्या हातात अंगठी घालतो. हे सगळं बघून मंजिरी आणि रायाला असं अंगठी घालताना बघून निक्की मात्र खूपच भडकते. निक्की रागानेच त्या दोघांकडे बघत असते. तर अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.